तुतारी चिन्ह घेतलं 100% आमदार, छाती ठोकून सांगतो 100% गाव लीड देणार आणि लीड देणार म्हणजे देणारच.
आम्ही आलो, आपलं वातावरण कसं आहे भगीरथ दादाच बघायला.
काय वाटतंय वातावरण?
एक नंबर वातावरण आहे, कारण नानाजी पहिली जुनी जोडलेली माणसं आहे ती ती आज म्हणजे चूक झाली म्हणते ती, आता भगीरथ दादाला साथ करणार.
पण मी वैरेच्या घरी, विरोधकाच्या घरी काय ना रस्ता 3.5 किलोमीटर डांबरीकरण करून दिलंय. आत्ता जर गेली तर गाडी अशी हाय अशी 999 जाते आणि ती समाधान आवताडेची बी जाते. तिथं बी त्याला विचारायचं आणि तिथं जाऊन आम्हाला विचारायचं काय.
तुमचं तर दादा तिथं not reachable 4-5 वर्ष.
कोण म्हणते असं?
आता विरोधकाच्या प्रत्येक
काय नाही, विठ्ठल कारखान्या टायमाला अशीच अफवा पसरवली होती, पण काय नाही, not reachable आहे, कारखान्यात काय ठेवलंच नाही. मग 8 लाख आणि 9 लाख गाळप कसं केलं ना?
तुमचा विठ्ठल परिवार एक आहे का?
विठ्ठल परिवार एक आहे.
आता कल्याणराव तर महायुतीमध्ये
दिसतील, येणाऱ्या काळात दिसतील.
नानांनी सांगितलं फक्त समोरच्या येणाऱ्याचं काम करायचं, वैऱ्याचं काम आधी करायचं. दोस्ताचं काम मागं राहिलं तर चालेल, पण वैऱ्याचं काम आधी करायचं. आम्ही विरोधकाचं काम आधी करतो.
समाधानदादांनी काय केले, तोंड बघून तोंड बघून कामं चालू केलेत. नंदेश्वरला कामं करतात आणि खडकी गावात विकास नाही.
नंदेश्वरलाच कामं काय करतात? खडकी गावाचे काय विरोध आहे?
त्यांनी मतं टाकली म्हणून.
बरं, खडकी गावात कोणाला मतदान जास्त पडलं होतं?
भगीरथ, आपले भगीरथ दादाला पोटनिवडणुकीला.
भारत नानांनी केलेले उपकार पोरच काय त्याचा बापसुद्धा विसरू शकत नाही, इतकं काम केलं नानांनी.
आणि भारत नानाची स्टाईल जी मारायला जाते आता आमदार कदापि जमणार नाही. हा, ती भारत भालकेनेच करू जाणं. आमदार कसा असतो आणि आमदार काय करू शकतो हे दावून दिलं भारत भालकेने.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये आता बघतोय आपण मोठी चुरस त्या ठिकाणी होताना दिसते. प्रशांतजी परिचारक असतील, भगीरथदा भालके असतील किंवा समाधानदादा आवताडे असतील, यांच्या तिघांमध्ये आता विभक्त अशी लढत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण तावशी या गावात आलेलो आहोत. आज या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून लोकांच्या त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. चला तर बघूया नेमकं यातील गावाच्या लोकांची प्रतिक्रिया काय असणार आहेत. नमस्कार, कुठं मग ह्याच गावचा आहे का तुम्ही?
होय.
काय नेमकं यावर्षी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये काय होईल?
आता काय सांगावे लोकांच्या मनातलं.
बरं, काही यंदा भारतनाना भालकेंच्या मुलाला भगीरथदादाला निवडून द्यायचं का समाधानदादा आवताडे का प्रशांत परिचारक?
भगीरथ दादा आहे मोठा.
कसं काय?
होय, ते जे मराठीचे नेते आहेत ते.
बरं, म्हणजे आरक्षणाचा पडका जास्त आहे.
होय, जरांगे पाटला त्यांनी भेट घेतली आहे त्यांच्या आईने जाऊन.
जरांगे पाटलाची भेट घेतली म्हणून त्यांना मतदान करायचं?
तसं नाही, ते काहीतरी त्यांना मराठ्याचं आहे, पूर्वींचा आशीर्वाद आहे त्यांचा.
बरं.
हो.
काय वाटतं यंदा काय होईल?
काय नाही, भगीरथ दादा येते.
भगीरथ दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
फिक्स भगीरथ दादा येते.
दादा.
कशामुळं?
कामच आहे ते नानाचं.
बरं, नानाच्या कामामुळे तुम्ही
हो हो, आम्ही 2001 पासून नानाच्या मागं आहे, अजून बी भगीरथ दादाच्या मागंच आहे आम्ही.
गावातला आवताडेने काय विकास केला का?
आम्ही चिचुंब्याच आहे, पण आम्ही वनवे म्हणजे भगीरथ दादा. हां, काय आमच्या गावात करू ना करू आम्हाला ती बघायची नाही, आम्ही फक्त भगीरथ दादाची माणसं आहे.
तुमच्या गावात काय विकासाच काय? काय सांगाल तुम्ही, एक तरुण आहे, भगीरथ दादाच्या पाठीमागं की आवताडेच्या पाठीमागं?
भगीरथ दादा आहे पाठीमागं.
काय सांगाल, काय सांगाल?
स्वर्गीय औदुंबरांना असतील, स्वर्गीय राजाबापू पाटे असतील, यांच्या सगळ्यांचा विचार घेऊन भगीरथदादा आज नानांच्या स्वरूपात मैदानात उतरलेत आणि जनसंवाद यात्रेचा लवकरच त्याचं मैदानात रूपांतर होईल.
तुमचा विठ्ठल परिवार एक आहे का?
विठ्ठल परिवार एक आहे.
आता कल्याणराव तर महायुतीमध्ये
दिसतील, येणाऱ्या काळात दिसतील, थोड्या दिवसात येणार, नक्की येणार.
सोडून येणार इकडे? आणि आता समाधान आवताडे हजारो कोटीची कामं केलीत. आता भगीरथ दादा त्या 4 वर्षापूर्वी तुमच्या गावामध्ये काय त्यांच्या निधीतून किंवा त्यांच्या माध्यमातून कामं कुठली झालीत का?
नाही, जलजीवन जी चिचुंब्यातला जी प्रश्न आहे ती नानांच्या काळात मंजूर झाला आहे आणि त्यांनी त्यांच्या बंधुराजांनी गावात आमच्या उद्घाटन केलं. सिद्धेवाडी ते तावशीपर्यंत 4 लाखाची झाडे लावलीत म्हणून त्यांनी दिलं. काही झाड, एकही झाड नाही त्या रस्त्याला. त्यांनी येऊन बघून जावं किंवा तुम्ही समक्ष बघितलं तरी चालेल.
झाडं कुठली होती?
छोटी झाडं आपली झाडच लावली नाहीत, जळून गेली ती पाण्या वाचून.
आलीच नाहीत अशी झाडं, ती निगा परत राखली नाही.
निगावर राखली नाही परत.
काय वाटतं यंदा पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये काय होईल?
काय नाही, भगीरथ दादा भालकेला आमदार करायला ठरलंय.
तुमचं तर दादा तिथं not reachable 4-5 वर्ष.
कोण म्हणते असं?
आता विरोधकाच्या प्रत्येक
काय नाही, विठ्ठल कारखान्या टायमाला अशीच अफवा पसरवली होती, पण काय नाही, not reachable आहे, कारखान्यात काय ठेवलंच नाही. मग 8 लाख आणि 9 लाख गाळप कसं केले ना? हां,
आता निधी 3000
काय सुद्धा नाही, नुसतं कागदी आणि माईकवर सरकारवरनं फसवाय, मग आमदार काय फसवाय नाही.
यंदा काय भगीरथदादाला आमदार करायचं?
भगीरथ दादा आमदार होणार आहे. आणि आजच्या स्वागतातून तुम्हाला समजलं असेल एका एका खेडेगावानं स्वागत काय केलं आणि काय असतंय समजलं असेल.
तेवढे स्वागत.
आणि भारत नानाची स्टाईल जी मारायला जाते आता आमदार कदापि जमणार नाही. हा, ती भारत भालकेनंच करू जाणं. आमदार कसा असतो आणि आमदार काय करू शकतो हे दावून दिलं भारत भालकेने. गोरगरिबाई घरी जाणं शिकवलं. कोणी 25 वर्ष आमदारकी भोगली, कोणी आता 5-3 वर्ष भोगली, पण आमदारकी भारत नानासारखी जमणार नाही. आणि आम्हाला एवढंच बघायचं, अजून एकदा भारत नाना स्वरूपात आम्ही भगीरथ भालकेला बघतोय आणि आम्हाला 100% दिवस येणार चांगलं. भगीरथ भालके आमदार होणार ही काळ्या दाखला पांढरी रेघ आहे.
यंदा आता प्रशांत परिचारक असतील, समाधान आवताडे असतील आणि भगीरथदादा भालके असतील, हे विभक्त लढताना आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या वर्षी समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक एक होते, या वर्षी तुम्ही आता सगळे एकत्र म्हणजे वेगवेगळे लढताय, काय वाटतं?
काय नाही, भगीरथ भालकेच आमदार होणार. आणि जनतेनं बघितलंय हो, प्रशांत परिचारक जनतेत निवडून येऊ शकत नाही, मी आज सांगतो तुम्हाला. आणि समाधान दादाचं काम आता त्यांनी बघितलंय, त्यामुळे आता संधी कोणाला द्याई राहिले? भगीरथ भालकेला सुद्धा एकदा संधी देऊन बघणार आहे आपण. एकदा संधी दिल्याशिवाय भगीरथ भालके काय करू शकतोय काय नाही आता समजणार आहे तुम्हाला. आणि 100% भारत नाना तयार होणारी भगीरथ भालके आम्हाला दिसतंय स्वरूप आता हो.
त्यांच्या माध्यमातून.
या ठिकाणी अजून सुद्धा आपल्याकडे आहेत. काय वाटतंय, तरुण आहे भगीरथदादा की?
माझं प्रॉपर गाव खडकी मंगळा. आणि समाधान दादांनी काय केले, तोंड बघून तोंड बघून कामं चालू केलेत. नंदेश्वरला कामं करतात आणि खडकी गावात विकास नाही.
नंदेश्वरलाच कामं काय करतात? खडकी गावाचे काय विरोध आहे त्यांचा?
त्यांनी मतं टाकली म्हणून.
बरं, खडकी गावात कोणाला मतदान जास्त पडलं होतं?
भगीरथ, आपले भगीरथ दादाला पोटनिवडणुकीला.
म्हणजे यंदा आता कोणाला टाकायचं, भगीरथ दादाला टाकायचं का पुन्हा?
भगीरथ दादालाच. हां, कारण भारत नानाचे उपकार लय आहेत.
मग यंदा बरं, त्यांच्या कार्यकालात त्यांनी निधी दिलता का भारतनानाने
कोणी दिला होता की, कारण उपकार त्यांच्या जीवात जीव आहे तो पण फिटणार नाही ना, कारण तळच आमच्या गावात बांधले तर पाण्याचं तळच.
खडकीला?
हां.
बरं, काय वाटतं यंदा काय होईल?
तुम्हालाच वाटतंय काय ना, मी तुम्हाला विचारतो काय होईल? तुम्ही इतक्या गावातनं जाताय, सगळ्या गावात तुम्ही प्रतिक्रिया घेताय, तुम्हालाच काय वाटतंय?
नाही, आता आम्ही प्रत्येक काय विचारतोय, तिघं लढते ती
आम्ही एक सांगतो काय नाही, भारत तुकाराम भालक्यांचे चिरंजीव भगीरथदादा भालके, भारत नानांनी केलेले उपकार पोरच काय त्याचा बापसुद्धा विसरू शकत नाही. इतकं काम केलं नानांनी. आणि नानांनी असं केलं, तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बरोबरीने घेऊन काम केले. आणि त्यांनी कधीसुद्धा सांगितलं काय नाही, मी जिंको किंवा मरो पण माणुसकीच्या शत्रुसंगे युद्ध माझे सुरू. नानांनी सांगितलं फक्त समोरच्या येणाऱ्याचं काम करायचं, वैऱ्याचं काम आधी करायचं, दोस्ताचं काम मागं राहिलं तर चालेल पण वैऱ्याचं काम आधी करायचं. आम्ही विरोधकाचं काम आधी करतो आणि तीच पाऊल उचलले. आणि आम्ही तीच सांगतो, आम्ही भगीरथ दादाला ते सांगितलं का नाही, सांगोल्यातनं माणसं मतं टाका येणार नाही, ती आपल्याला मंगुड्यातली आणि पंढरपुरातलीच माणसं मतं टाकणार आहे, ह्यांचं काम करायचं. इथल्या आमदारांनी काय केलं, 5 3.5 वर्ष झाले असतील का 3 वर्ष झाले असतील. आम्ही अज्ञान शेतकरी माणसं आहे, आम्हाला काय सगळे दिवस मोजता येत नाही. पण एक सांगतो, ह्यांनी काय सांगितलं, तुम्ही 300 कोटी निधी आणलाय, 300 कोटी कुठं आहे ते 300 कोटी?
3000 कोटी.
3000 कोटी. आता 300 कोटीतलं 3000 एवढा मी मोठा माणूस नाही, कारण त्याच्यावर जे शून्य किती आहे ते मोजायला, पण आमच्या 3 लाखाच तर काम करायचं राव, कुठं तर 3 डम्पिंग तर मुरुम टाकाय राव काय नाही. मारुतीचं कुठं तर सभा मंडपाला 10 लाख दिलं म्हणून सांगताय तुम्ही, ते कुठल्या योजनेतनं दिलं ते मला माहीत नाही, पण तुमचं वैयक्तिक काय काम आहे ते सांगा आधी. एक रस्त्याचं सांगायचं काय नाही, बाळासाहेब दगडू आसबे काय ना, मी पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, साखर कारखाना असेल, मी प्रत्येक वेळा काय नाही इलेक्शनला भारत नाना संघ असेल, पण ह्या गावाच्या कामामध्ये भारत नानाला आधी विरोधकाचं काम करायचं आणि मग माझं काम करायचं. अजून माझ्या घरा यायला जायला रस्ता नाही, पण मी वैऱ्याच्या घरी विरोधकाच्या घरी काय ना रस्ता 3.5 किलोमीटर डांबरीकरण करून दिलं आहे. आत्ता जर गेली तर गाडी अशी हाय अशी 999 जाते आणि ती समाधान आवताडेची बी जाते, तिथं बी त्याला विचारायचं आणि तिथं जाऊन आम्हाला विचारायचं काय नाही, कोणाला किती मतं देतील ती माणसं.
यावर्षी समाधान आवताड्यांनी काय केलंय का?
काय काय केलं हे मलाच माहीत नाही अजून. त्यांचं जे कार्यकर्ता आहेत ना, त्यांनी कुठं काम केलं हे मला काय माहीत नाही अजून.
नाही, मी रोज गावात आहे, ही गावाली ती मी रोज गावात आहे. त्यानं कुठे काम केले मला माहीत नाही, फक्त मारुती देवळापुढे काहीतरी 10 लाख रुपये दिलेत एवढंच मला माहीत आहे.
बाकी विकास कामं?
कुठ विकास कशाला म्हणते ती काय नाही, विकास नाव असतंय का विकास काम असतंय? त्यांनी काय काय त्यांच्या कार्यकर्त्याला माहीत नाही. इथनं JCB जातो का ट्रॅक्टर जातो हे सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्याला माहीत नसेल अजून, म्हणजे ती फिरत नाही. ती हे पैशावरचा आमदार आहे, हे कामाचा आमदार नाही. पैसे दिल्यावर लोक मतं देते ती, असं त्यांचं एक भावना आहे. हां, पण पैशावर लोक मतं देते ती का न देते ती ती येणाऱ्या विधानसभेला कळल की भारत तुकाराम भालके ज्यावेळेला 4 निवडणुका लढला आणि 4 वेळेला ह्या तावशी गावानं कायम लीड दिलेलं गाव आहे. मग प्रत्येक चिन्ह वेगळं आहे, धनुष्यबाण असेल, कबशी असेल, हात असेल, हाताचा पंजा असेल, घड्याळ असेल. तसं भगीरथ दादानं सुद्धा ह्या वेळा का निवडणूक तुतारी चिन्ह घेतलं, 100% आमदार, छाती ठोकून सांगतो, 100% गाव लीड देणार आणि लीड देणार म्हणजे देणारच. आणि कुणी काय म्हणू द्या, आमदार भगीरथ दादा भालके होणार. हे आमचे का नाही पांडुरंगा चरणी आणि ह्या खंडोबा देवळासमोर मी तुमची माझी मुलाखत तुम्ही ह्या चरणी सांगतो की खऱ्याला त्रास होतो पण विजय नक्की होणार. त्रास आहे पण विजय नक्की आहे.
आता जर तुम्ही म्हणताय तुतारी घेतली तर 100% विजय, आणि तुतारी नाही जर तुतारी शरद पवार
विजय नाही मिळाली तरी सुद्धा काय नाही, समोरचं एवढी मताच्या पात्रतेचा दुसरा उमेदवार तालुक्यात नाहीच, असा माझा ठाम विश्वास आहे. कुणी असू द्या, प्रशांत परिचारक बी नाही आणि कोणती मनसेचा बी कार्यकर्ता नाही आणि कुणी बी असू द्या काय नाही. आम्हाला कोणाचं नाव घेण्यापेक्षा आम्ही एकच सांगणार की भगीरथ दादासारखा सक्षम उमेदवार आणि असा तळाजोडीनं असा बोलणारा उमेदवार अजून तर मला कोणी भेटलेला नाही आणि इथनं पुढे भेटणारही नाही.
नक्कीच. काय वाटतंय यांना, काय होईल पंढरपूर मंगळवेढा?
पंढरपूरमध्ये बघितलं भालके 100% शरद पवार साहेबांनी तिकीट दिलं तर 100% आलं म्हणून समजायचं. नव 100% भगीरथदादा येणार. कारण का माहीत आहे का? कारण भारतनाने कामं एकटी केली ती इथं 20 वर्षात कामं एकटी केली ती तावशी गावामध्ये की माप नाही. कुणी घरी जावं, कुणी पटापशी जावं, ही कोणाचा माणूस असं म्हणून त्यांनी दिलं नाही, काय दिलंच नाही. कारण त्यामुळं मुळा ठोकला तर काय, मुळा ठोकला तर भगीरथदादा मुळा ठोकणार. फक्त शरद पवारांनी तिकीट साहेबांनी दिले ना, विषय मिटला.
नक्कीच.
नक्की नक्की, हां नक्की.
या ठिकाणी आपण बघितलं की लोकांच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघितल्या, एक असेल अनेक असेल, अनेक जणांनी या ठिकाणी मुलाखत गेल्या. एका ठिकाणी आपल्याला आजोबा सुद्धा आपल्याला बोलू इच्छितात. काय सांगाल एकंदरीत, काय होईल पंढरपूर मंगळवेढा,
एकच वादान भगीरथ दादा.
कसं काय असं म्हणताय?
अहो आमदाराचा दिले की समाधान एकदा चान्स ह्यांना द्यायचा ना एकदा.
आता यंदा ह्याला समाधानदादा आवताडेने अनेक निधी दिलाय म्हणताय गावात.
दिला की मग त्यांना दोन तालुक्यात केलं ना, आता ह्यांना तर एकदा तर एका तालुक्यात करायला पाहिजे ना, पंढरपूर तालुक्यात.
बरं, यंदा मी भगीरथदादाला निवडून
हां, बघितलं त्याला निवडून 100% जी रग एक आहे ना काळ्या दगडावली, ही यशस्वी होणार.
बरं, तुमचं गाव कुठलं? हेच गाव कुठलं आहे?
ही माझी संगेवाडी गाव आहे, सांगोला तालुका. ही सासरवाडी आहे माझी, सासरवाडी आहे इथं.
सगळे तुम्ही एकत्र आहात सासरवाडीला? बरं, ठीक असं आहे का?
हां, जावा इथला मी.
बरं, काय वाटतं यंदा काय होईल पंढरपूर
हां.
आता मी कासेगावचा आहे.
मंगळवेढ्यामध्ये? बरं,
आता आम्ही समाधान दादाकडे पण गेलतो. दादा मग लोकसभे झाल्यावर तुला रस्त्याला पैसे देतो. कुठलं पण अजून आम्ही हेलपाट गाठलं, पण आता म्हणते निधीच नाही. मग दादा जाऊन काय करता? हा हे आमचंच बरं आहे पहिलं. भगीरथ दादा काय करता? मी भारत दादा पट्टा आहे. आता ह्या भगीरथ दादाचं काम करणार.
मग याच्या अगोदर तुम्ही बघताय कासेगावची इतकी मोठी लोकसंख्या आहे, त्या गावातल्या लोकांची ही अवस्था आहे, असं तुम्ही विचारलं नाही की आमच्या गावात मतदान जास्त आहे, निधी जास्त दिला पाहिजे?
हाय म्हणा, पण नुसतं होईल म्हणजे हेलपाट घाला आणि करा. मग 100 हेलपाट घातलं, आम्हाला रस्त्याला पैसेच दिले नाही. तर नुसतं फसवा बाजार आहे.
मग यंदा काय करणार?
आम्ही भगीरथदाचं काम करणार, काय करणार आहे?
आता निवडून येण्याची खात्री आहे का?
दादाला आणणार जाय निवडून आम्ही. हां, पक्ष कुठला काशी नाही.
या ठिकाणी आपण बघितलं असेल की किती तीव्रतेच्या भावनातील समाधानदादा आवताडे असतील, प्रशांत परिचारक असतील, यांच्या विरोधात असतील किंवा जे काही भारतनाना भालके यांनी केलेलं काम असेल त्यांच्यावर लोकांचं असणार प्रेम, तेच प्रेम आता भगीरथदादा भालके यांच्यावरती सुद्धा राहणार का हे पाहणं भविष्यात आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तुर्तास तरी जे काही तावशी हे गाव आहे, या तावशी गावात लोकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. आजोबा, तुम्ही जाणकार आहात, अनेक वर्षाचं तुम्ही त्या ठिकाणी निवडणुका बघताय. पहिल्यांदा तुमचं गाव कुठलं आहे?
गाव आमचं उपरी, पंढरपूर तालुका.
उपरी. उपरी कुठल्या मतदारसंघात येतं आहे?
उपरी ते सांगोला मतदारसंघात.
बरं, मग काय
पण काय ते सांगोला या आमदारनं बी आमची काही काम केली नाही ती. आम्ही भारतनानाकडूनच कामं करून घेत होतो.
सहकार्य कोणाला केलं सांगू?
सांगोल्यात सकाळी शहाजी बापूला केलं.
बरं, त्यांच्याकडून काय कामं झाले नाहीत? बरं, मग आता इकडे तुम्ही आता आज प्रचाराला तावशीला आलाय.
पण कामं आमची सगळी भारतनाना करत होतं बरं का.
बरं,
आता भारतनाना निधनानंतर आमची कामं म्हणजे पंढरपूरची 16 गावं गेली ह्याला सांगोल्याला, पुण्या काय गेली माड्याला, काय गेली मोहोळला, ह्या सगळ्या गावाचं बघत होतं भारतनाना. भारतनानाच्या निधनानंतर ह्या तालुक्याला माणूसच नाही. चौकड तालुक्याचा तुतडा झाला आहे 2-4, आमच्या पंढरपूर तालुक्याचा तुतडा झाला.
ह्या प्रशांत परिचारक असतील किंवा समाधान दादा आवताडे असतील त्यांच्याकडे गेला नाही?
भारतनानासारखी काम करायला ट्रॅक्टर नाही. समाधान आवताडे तर हाफिसच आम्हाला माहिती नाही कुठं आहे आणि काय, आम्ही बघितलंच नाही अजून हाफिस कावा. पण आम्ही भारतनाना या काळात बरेच म्हणजे डेपोचं काम, लाईटीचं म्हणा, कशाचं बी भारतनानाला सांगत होतो. पण भारतनाना आमची कामं करत होतं. मग आता भगीरथला त्याच्या पायी निवडून आणायचं म्हणून आम्ही इकडं आलो तावशीला. आम्हाला तुतारीचं चिन्ह मिळलं तरी चांगलंच आहे, नाही मिळलं तर आम्ही भगीरथला उभा करणार आहे अपक्ष.
हां, एवढंच बोलायचं दुसरं.
जर अपक्ष उभा राहिले तर निवडून येईल असं वाटतंय?
100% आम्ही निवडून आणणार.
बरं, काय एकंदरीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक लागली. मागच्या वेळेस भारतनानांच्या निधनानंतर भगीरथदादाचा पराभव झाला होता, परंतु त्याच उत्साहात तुम्ही आता भगीरथदादा या पाठीमागे उभा राहताय, काय भूमिका असणार तुमची?
काय ना, भगीरथ दादा थोड्याशा मतानं पराजय झालेला आहे, तर तसं ते निवडून आल्यासारखं आहे. तर काय पराजय म्हणता येत नाही, कारण दोन शक्ती एकीकडं आणि एकाची शक्ती एकीकडं, चांगल्या मतानं म्हणजे भगीरथ दादाला मतं पडले ती, तशी काही कमी नाही ती मतं.
आता यावर्षी जर बघायला गेलं तर प्रशांतजी परिचारक असतील किंवा समाधानदादा आवताडे असतील, हे विभक्त लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग एकंदरीत यावर्षीची परिस्थिती काय असणार?
जरी ते उभा राहिले तर भगीरथ भालके निवडून येणार. होय.
आता पक्ष तुम्ही म्हणताय सगळे तुतारी हातात घ्यायला पाहिजे,
अहो का, जनता हे आमचा पक्ष आहे भगीरथ दादाचा. पवार साहेब तर देतीलच काय, कारण भेट झालेली आहे परवा. पवार साहेब ह्याचा विचारच भगीरथ दादाचा करावा लागेल काय, कारण 2 नंबरचा मतं पडलेला माणूस भगीरथ दादा आहे, त्यामुळे त्यांच्यावर लोकांचं अतिशय प्रेम आहे गावात.
तर तुमचं नेमकं गाव कोणतं आहे,
मुंडेवाडी, तालुका पंढरपूर, पंढरपूर मंगळवेढा.
कोणत्या मतदारसंघात येते? पंढरपूर मंगळवेढा गाव. तुम्ही इकडे तावशीला आज आलाय,
आम्ही आलो, आपलं वातावरण कसं आहे भगीरथ दादाचं बघायला.
काय वाटतंय वातावरण?
एक नंबर वातावरण आहे, कारण नानाजी पहिली जुनी जोडलेली माणसं आहे ती, ती आज म्हणजे चूक झाली म्हणते ती, आता भगीरथ दादाला साथ करणार. काय मतं देऊन आवताड्यांना चूक झाली म्हणते ती.
चूक कोणती झाली नेमकी? प्रत्येक गावात तुम्ही फिरताय, तुम्हाला सगळं अंदाज येतो.
अहो अनुभव आम्ही फिरतोयच. हा,
तुमच्या गावात काय निधी खर्च केला का नाही?
आले ते एक दोन कामं, ते बी कार्यकर्त्याची एकमेकावर हाणामारी, आणि रस्ता केल्या तर मुरमाचं पूर्ण वाहून गेल्या तर का मागच्या पावसात काय तिथं रस्तासुद्धा दिसत नाही. गुडघेवड्या चिखलातून लोक मोटरसायकली काढायला लागल्या त्या. ही रस्ता इथं निधीचं आणि भारत
एवढा मोठा निधी तुमच्या गावात खर्च केला नाही का?
काय नाही एवढा कुठला, एक दोन काम आहे ते बी वाहून गेली.
मग भारतनारायण केला होता का ह्याच्या अगोदर
भारत नानानं 2-3 कोटीचा निधी दिला. आज बिल्डिंग उभा राहिलेल्या आहे त्या, प्रत्येक बिल्डिंगवर नानाचं नाव आहे, नानानेच उद्घाटन केलेलं आहे इथं.
मुंडेवाडीमध्ये?
होय, देवाला आमच्या पीरसाहेबाला निधी दिला आहे, भरपूर निधी दिला आहे, 2-3 कोटीचा निधी दिला आहे. आज ती प्रगतीपथावर कामं चालू झालेली आहे ती. होय, हां.
नक्कीच या ठिकाणी आपण बघितलं यांनी मुंडेवाडी गाव असतील किंवा जे काय हे सांगितलं उपरी गावातून या ठिकाणी भारतनाचा प्रचार करायला ही लोकं आले आहेत. तावशी गावात त्यांचं मोठं स्वागत केलं. तुम्ही मुंडेवाडीतून इथं आलाय, भारतनाराला मतदान करा. इथल्या गावातला गावातील लोकांना सुद्धा सांगताय की भारतनाराला पुन्हा, भारतनाराच्या मुलाला पुन्हा एकदा आमदार केलं पाहिजे. ही त्यांची भावना त्या ठिकाणी आपण तुमच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. ही जनता येईल त्या विधानसभेला कोणाला मतदान करणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये थांबू. धन्यवाद.